ठिकाणी बघू शकता आपण जिल्हा परिषद शाळा आबजे. आम्ही दाखवतो तुमच्या समोर फुगडी घेताना विद्यार्थी. आषाढी एकादशी निमित्त ज्या पद्धतीने फुगड्या होतात त्या पद्धतीने वारीची आठवण करून देताना एक प्रात्यक्षिक 3ची फुगडी, 2ची फुगडी घेताना विद्यार्थिनी विद्यार्थी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आबजेचे इयत्ता 5वी, 6वी, 7वी, 8वीचे विद्यार्थी आहेत. जास्त 5वी 6वीचे विद्यार्थी उत्सुक मात्र पाहायला मिळते. उत्सुकता चेहऱ्यावर आहे. Suraj 1star News नेटवर्कवर आम्ही तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर संस्कृती जतन करण्याचं काम इतर शाळेबरोबर या ठिकाणी मात्र एक चांगल्या पद्धतीने मात्र करताना जिल्हा परिषद शाळा आबजे.